महाराष्ट्र एस टी महामंडळ पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक वीस मे रोजी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित शक्ती सहकार छत्रपती संभाजीनगरची पंचवार्षिक निवडणूक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी होत असून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे यांनी आज परभणी आगारास भेट देऊन मतदारांना आवाहन केले. मागील सहासष्ट वर्षांपासून ही संस्था एस टी कामगार संघटनेच्या अधिपत्याखाली काम करत असून पारदर्शकपणे संस्थेचे काम सुरू असल्याचे मत जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आणि पुढे बोलताना सांगितले की येत्या वीस मे रोजी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या सर्व सतरा उमेदवारांना बस या निवडणूक निशाणीवर शिक्का मारून विजयी करावे. यावेळी उमेदवार आणि एस टी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठवाडा सी सी एस संस्थेची पंचवार्षिक निवडणूक येत्या वीस मे रोजी होत आहे. या निवडणुकीमध्ये मान्यताप्राप्त एस टी कामगार संघटनेने पॅनल उभा केलेला आहे. या पॅनलचं चिन्ह आहे बस. बसच्या चित्रावर शिक्का मारून एस टी कामगार संघटनेचं पॅनल प्रचंड मतानं विजयी करा अशी मी सर्वांना विनंती करीत आहे. विशेषतः या ज्या पतसंस्था महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांच्या आत्तापर्यंत काही महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीचा विचार केला तरी अनेक पॅनल जरी उभा राहिले असले तरी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेनं उभा केलेल्या पॅनलच कामगारांनी निवडून दिलेले, सभासदांनी निवडून दिलेलं आहे.
मतदार बंधू भगिनींनो, मी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेतर्फे सी सी एस सोसायटी संस्थेकरिता संचालक पदाकरिता निवडणुकीकरिता उभी आहे. मी अ, परभणी आगारामध्ये वाहतूक निरीक्षक पदावर काम करते. माझ्यासोबतचे दोन सहकारी आहेत, संदीप प्रधान सर आणि पवार सर. तर अ, मला अ, पहिल्यांदा महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे खूप मोठ्या प्रकारे आ- आभार मानायचे की गेल्या सहासष्ट वर्षापासून ही संस्था आहे, पण प्रथमच आमच्या परभणी जिल्ह्याला एकतर तीन संचालक पदाच्या जागा मिळाल्यात आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिला प- पहिल्यांदाच जाणार आहे आमची अ, संचालक पदासाठी तिथे. त्याच्याबद्दल मी संघटनेची अ, म्हणजे खूप ऋणी राहील आणि माझी सर्वांना विनंती आहे या बाईटद्वारे की अ, आमचे जे सतरा उमेदवार आहेत, अ, आमची जी बस निशाणी आहे त्याच्यावरती अ, फुल्लीचा अ, ठसा मारून आम्हाला विजयी करावं हीच विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा मराठवाडा सी सी एस सोसायटीमध्ये अधिकृत पॅनल उभा केलेला आहे. परभणी विभागामध्ये आपल्या तीन उमेदवारांना तिकीट मिळालेलं आहे. त्यामध्ये प्रथम आमची जयश्री रोकडेताई ह्या प्रथम आपल्या परभणी परभणीच्या उमेदवार आहेत. त्याचबरोबर संदीप प्रधान हे सुद्धा आपले एक उमेदवार आहेत. त्याचबरोबर ज्ञानेश्वर पवार हे उमेदवार आहेत. आपल्याला या पॅनलला एस टी बस हे चिन्ह मिळालेलं असून सध्या प्रचारादरम्यान आम्ही जिल्हाभर सतत मतदाराकडे गाठीभेटी घेऊन मतदानासंदर्भामध्ये एस टी बसवर शिक्का मारण्यासंदर्भात सर्वांना मतदारांना विनंती करत आहोत. आणि विशेषतः विशेषतः आमच्या पॅनलमध्ये सतरा उमेदवार आहे. सतरा उमेदवाराच्या मतदानासाठी पॅनल टू पॅनल मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. त्याचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळेल आणि इतरही महाराष्ट्रामधल्या सोसायट्या बहुमताने मतदारांनी निवडून दिलेल्या आहेत. त्याच प्रमाणामध्ये मराठवाडा सी सी एस सोसायटीची पतसंस्था ही सहासष्ट वर्षापासून महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या ताब्यात आहे. तशीच ती ताब्यात देण्याबाबत सर्व मतदाराच्या वतीनं प्रयत्न करण्यात येत आहेत.